बंगालच्या उपसागरातील संभाव्य कमी दाबाच्या प्रणाली पूरक ठरतायत. त्यामुळे राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. उद्यापासून मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि कोकणात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर पुढील 5 दिवस पावसाचा जोर कायम राहणार असल्याचं हवामानशास्त्र विभागाने जाहीर केलंय. आज राज्यात संपूर्ण विदर्भासह मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, परभणी तर मध्य महाराष्ट्रातील सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पुणे आणि कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. शुक्रवारी मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांसह जोरदार पावसाची शक्यता आहे. तसंच विदर्भातील सर्व जिल्ह्यांसह मध्य महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर शनिवारी संपूर्ण कोकणातील पालघर वगळता सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलाय. तर मध्य महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्यासह मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलाय. तसंच विदर्भातील सर्व जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मान्सूनने बुधवारी काही भागातून माघार घेतली आहे. त्यानंतर आज मान्सूनच्या परतीची सीमा रामपूर, बुशहर, हरिद्वार, मुरादाबाद, इटावा, बांसवाडा, वलाब, विद्यापीठ नगर, वेरावळ या भागात आहे. मान्सून पुढील 2 दिवसात गुजरात, राजस्थान, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या उर्वरित भागांमधून तसंच मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि उत्तराखंडच्या काही अधिक भागांमधून माघार घेण्याची पोषक स्थिती असल्याचं हवामान विभागाने जाहीर केलंय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.